राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील हजरत दावल मलिक दरगाहचा उरूस व संदल सोहळा हिंदू मुस्लिम भाविकांनी एकत्र येत मोठ्या उत्साहाने साजरा केला. सालाबादप्रमाणे दर आषाढी एकादशीच्या अमावस्येनंतर हा सोहळा संपन्न होऊन दर शुक्रवारी दर्गा परिसरात नवसपूर्ती करतात. यंदाही बारागाव नांदूर, मल्हारवाडी, घोरपडवाडी हद्दीतील हिंदू मुस्लिम भाविक याप्रसंगी उपस्थित होते. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या दाखल मलिक दर्ग्यासाठी ग्रामस्थांनी सदैव सहकार्य केलेलं आहे. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील दाखल मलिक दर्ग्यासाठी ग्रामस्थांनी सदैव सहकार्य केलंय. तीनशे वर्षापासून ही परंपरा लगतच्या चारही गावातील ग्रामस्थ जोपासत आहे. राहुरी परिसरातील नवसाला पावणारे ठाणे म्हणून दावल मलिक देवस्थानची आख्यायिका आहे. हजारो भाविक भक्त या देवस्थानला भेट देऊन मनोकामना पूर्ण करतात. गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी दावल मलिक बाबा दर्गा ट्रस्टच्या वतीने उरूस व संदलाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. दर्ग्याचे पुजारी दिवंगत अंबीरभाई मुलानी यांचे नातू रज्जाकभाई व रेहमानभाई यांच्या निवासस्थानाजवळून संदल व चादर मिरवणूक वाजत गाजत व फटाक्यांची आतषबाजी करून भरून काढण्यात आली. त्यानंतर दर्गामध्ये चादर अर्पण करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव हसमुद्दीन रज्जाक सय्यद. अ, सालाबादप्रमाणे अ, बारागाव नांदूर अ, आणि मल्हारवाडी ह्या बाँड्रीवर असणारं दावल मालिक बाबा दरगाह हा सालाबादप्रमाणे चालत आलेला असा अखंड हा अ, संदलचा कार्यक्रम अ, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण साजरा करत आहोत. अ, तर अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे. अ, कमीत कमी तीनशे वर्षापासून चालत आलेली परंपरा. अ, ह्या ठिकाणी आखाड महिन्यामध्ये जो पहिला अमुषा असेल त्या अमुषानंतर जो गुरुवार येतो त्या गुरुवारी संध्याकाळी हा संदलचा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर तिथून पुढं अ, त्या दावल मालिक बाबांचं ह्या ठिकाणी अ, बकरं कापणं हे सगळा काही उत्सव तिथून पुढं सुरुवात होती हा. म- आणि त्याचबरोबर आपण संदलच्या दिवशी महापास प्रसादाचा कार्यक्रम पण आयोजित करतो. त्या ठिकाणी अ, बारागाव नांदूर असेल, मल्हारवाडी असेल, घोरपडवाडी असेल, मोमीन आखाडा असेल, राहुरी तालुक्यातील भाविक भक्त ह्या ठिकाणी प्रचंड प- प्रमाणात या ठिकाणी येत असतात आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी हा उत्सव अ, हिंदू मुस्लिमांचा एक प्रतीक मानला जातो आणि सर्व धर्म समभावाचे लोक ह्या ठिकाणी येऊन हा अ, उरूस, हा संदलचा कार्यक्रम अ, संपन्न होत असतो. तर अ, मी सर्वांना हेच अ, सांगू इच्छितो की अ, बारा दावल मालिक बाबा ट्रस्टच्या वतीनं अ, मी सर्वांना ह्या ठिकाणी अ, अ- अध्यक्ष ह्या नात्याने ह्या ठिकाणी येऊन सर्वांना अ, शुभेच्छा देऊ इच्छितो आणि अ, सर्वांना दर्शनाचा लाभ घ्यावा हीच प- परमेश्वराकडे आणि सर्वांना मी विनंती करतो.
यावेळी राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे, चेअरमन नारायण जाधव, देवराम सागर, शांताराम गाडे, राजेंद्र गाडे, गोवर्धन गाडे, ट्रस्टचे अध्यक्ष हसमुद्दीन सय्यद, सचिव रहमानभाई सय्यद, रज्जाकभाई सय्यद, मनसूरभाई पठाण, दादा गाडे, गोपाळे, जगन्नाथ रकटे, कासमभाई इनामदार, अकबरभाई देशमुख, आरशुद्दीन पिरजादे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण लोखंडे, गणपत गाडे, शिवा गाडे, सुभाष गाडे, शिवाजी गाडे आदींसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.